आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न, टोमॅटो खाल्ल्याने कोणता आजार होऊ शकतो? ए सर्दी, बी खोकला, सी ताप, डी मुतखडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी खोकला. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात एकही हत्ती आढळत नाही? A Egypt, B Bharat, C Nepal, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इजिप्त. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात स्वातंत्र्य दिवस साजरा केला जात नाही? A America, B Japan, C Denmark, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी डेन्मार्क. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या संगणकाचे नाव काय आहे? A Kesari, B Keshav, C Siddharth, D Yash. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सिद्धार्थ. पुढचा प्रश्न, गाईचा सर्वात आवडता रंग कोणता आहे? ए हिरवा, बी लाल, सी काळा, डी पिवळा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हिरवा. पुढचा प्रश्न आहे, सूर्यफूल कोणत्या देशाचे राष्ट्रीय फूल आहे? A Japan, B Ukraine, C Bharat, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी युक्रेन या देशाचे. पुढचा प्रश्न, लिंबू पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? A cancer, B malaria, C कावीळ, डी कब्ज. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मलेरिया. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील लोक सापाचे मटण खातात? A Maharashtra, B Nagaland, C Assam, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नागालँड या राज्यातील लोक. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.